मराठी कलाविश्वाचा एक काळ गाजवणारी लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच प्रिया बेर्डे. अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या निधनानंतर प्रिया बेर्डे यांनी मोठ्या धीराने त्यांचा संसार सांभाळला. इतकेच नाही तर आजही त्यांनी त्यांचं करिअर सांभाळून मुलांना त्यांच्या पायावर उभं केलंय. त्यामुळे त्यांच्याविषयी चाहत्यांच्या मनात अपार प्रेम व आदर आहे. मात्र अनेक सुपरहिट सिनेमा देणाऱ्या या अभिनेत्रीने नुकतंच पुरस्कार सोहळ्यात कलाकारांचं वागणं कसं असतं हे सांगितलंय. अलीकडेच त्यांनी एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी इंडस्ट्रीतील काही जण कशा प्रकारे ॲटिट्यूडने वागतात हे सांगितलंय. सोबतच पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ यांच्यातील फरकही त्यांनी सांगितले. इंडस्ट्रीतील कार्यक्रमामध्ये नवीन लोकांचा परिचय होतो, पण आजकाल आपणहून कोणी बोलल्याशिवाय लोक बोलत नाही. आधी तसं नव्हतं. तुम्ही इंडस्ट्रीत काम केलं आहे तर तुम्हाला ओळख करून द्यायची नसते, पण मग ते सांगावं लागतं की नमस्कार, मी प्रिया बेर्डे वगैरे वगैरे. मग ते देखील त्यांची ओळख सांगतात. मात्र मला वाटतं या सगळ्यांची काय गरज आहे. काही वेळा असंही होतं की बघून न बघितल्यासारखं करणं, ओळख न दाखवणं या सगळ्या गोष्टी अलीकडे खूप वाढल्या आहेत. पण ठीक आहे, जग बदलतंय, ॲटिट्यूड बदलायला हवा. स्वतःकडे पाहण्याचा आणि लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, त्यामुळे मी सुद्धा स्वतःमध्ये तसे बदल करून घेतले, अशी भावना प्रिया बेर्डे यांनी मुलाखतीतून व्यक्त केली आहे.